बारामतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर रोहित पवार यांची जोरदार बॅटिंग बारामतीत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार हे आज बारामती दौऱ्यावर आहेत त्यांनी आज बारामतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर क्रिकेटचा आनंद घेत जोरदार बॅटिंग केली आहे बारामतीतील कंपन्यांच्या इंटर कॉर्पोरेट चॅम्पियनशिप सामने भरवण्यात आले आहेत त्याचे उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते करण्यात आले

और ये हेवी आपके ऊपर देखें तो बड़े वहाँ पर ऐसे शिरचंद्र कौआ साफ और उनकी नक्शे कदम पे चलने वाले आप देखते हैं रोहित दादा पांडे। बीरो रिपोर्ट, एसबीएन मराठी, बारामती।